आणि आत्ता आपण चाललेलो आहोत ह्या सर्व आपल्या मळकंड्या आहेत त्याच्यामधल्या काजूच्या झाडाकडे. मागील व्हिडिओमध्ये मी आपल्याकडचे काजू कशा काढतात त्याचा एक सविस्तर व्हिडिओ हे केलेला आहे. आता साधारणतः त्यानंतर आम्ही राहिलेल्या काजू काढायला आलेलो आहोत इकडे. हा, हे बघा, हे छोटं काजूचं झाड आहे. हे बघा, तर मागे आलो त्यावेळेला हे अगदीच छोटे होते. हे बघा, एक मिनिट, आता हे तुम्हाला फळ कसंही करायचं. हे बघा, ही सुकी काजू, हे काजूची बी. त्यानंतर या ओल्या ज्या काजू असतात त्याचं हे बोंड बघा. हे जर आपल्या या मधल्या बोटा एवढं असेल, ह्या बोटा एवढं, तर ती जून झालेली आहे. आणि दुसरं ओळखायचं म्हणजे इथे हे डोळे असतात ते अगदी काळसर डोळे होतात आणि दाबली तर बी दाबली जात नाही, मग ही जून झालेली आहे बी. आणि हे बघा, हे फळ आहे. आता हे आम्ही काजूच्या बिया आम्ही काढू. आणि अजून इकडे हे बऱ्यापैकी आम्ही काजू मागच्या वेळेला काढलेले आहेत बऱ्यापैकी. ते बघ काजूचे बोंड आहेत प्रत्येक जमू. हां जमू ना, आता घेऊन जायचंच ना. हे बघा, हे काजूचं बोंड आहे. आता तुम्ही खाल्लंय की नाही माहिती नाही, आता हे खारुताईने किंवा अजून कोणीतरी उंदराने वगैरे खाल्लं असेल. हे काजूचं बोंड आहे. आणि हे बघा, हा काढून ठेव ना, ओल्या पण काढ, आता ते काय हे करणार. हे बघा, हे काजूचं बोंड आहे. ते आम्ही काजूचं बोंड कापतो, त्याला तिखट मीठ लावतो आणि त्याची चव थोडीशी आंबट गोड आणि थोडीशी तुरट असते काजूची. जर कच्चट असेल तर थोडीशी तुरट म्हणजे आवळ्याच्या चवीसारखी असते. हे बघा, आणि त्याला पुढे काजू असतात. म्हणजे तुम्ही <laughs> कॅशू नट वगैरे बघत असेल, जर शहरातले जर आपले बांधव असतील ज्यांना माहिती नसेल तर हे बघा, हे काजूची बी आहे, कॅशू नट. आणि हे बघा, हे पिवळ्या कलरचं बोंड बनतो त्याला आम्ही, आणि ते चवीने खातो आम्ही इकडे. एक रानमेवा, जो कोकणी रानमेवा आहे त्यापैकी एक फळ आहे ते. आणि त्याला तिखट मीठ लावून खाल्लं तर त्याची चव अत्यंत रुचकर असते. हे बघू शकता तुम्ही. आणि ह्या बघा सर्व मळकंड्या आहेत आमच्या. ह्या सर्व याच्यामध्ये प्रतीकची खूप मेहनत आहे त्यामागे, कारण त्याने इकडे काजूची झाडं लावलेली आहेत. आता त्याचा एक अजून मानस आहे यामध्ये. हे पूर्ण आपल्याला काजू वगैरे अजून लावायचे आहेत. मी वेळोवेळी तुम्हाला इथलं दर्शन घडवत जाईन आपल्या अनेक व्लॉगमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये. आणि अशा बऱ्याच वनस्पती आहेत त्या आपल्याला माहिती नसतील, मला पण माहिती नाही, पण ज्या ज्या माहिती आहेत त्या त्या तुम्हाला सांगतो. ही बघा, ही जी वनस्पती आहे हिला आपण खैर म्हणतो. खैर म्हणजे तुम्ही आता पान जे खातात त्यामध्ये कात जो प्रकार असतो, कात, तो कात ह्यापासूनच बनवला जातो. म्हणजे साधारणतः होय होय, हे घे, हे घे, प्लास्टिकचे आहेत. मी पाणी नाही ना आणलात. हे बघू शकता, हे खैराचं झाड आहे. हे खैराच्या झाडाला ना, हे बघा, याच्या आतमध्ये एक गर असतो लालसर कलरचा, म्हणजे त्याचा जो आतला खोडाचा आतला भाग असतो तो लालसर कलरचा असतो. त्यापासून कात तयार केला जातो. आतमध्ये ज्यावेळेला लाल कलरचं आतलं हे सापडेल त्यावेळेला हा खैर तयार झाला. त्यानंतर हे खैर बुंदासकट म्हणजे उकरून काढलं जातं आणि कुऱ्हाडीच्या साहाय्याने त्याला ते वरचे जे व्हाईट कलरचं हे असतं, आपली खोडाच्या वरची जी साल असते ती व्हाईट कलरची साल काढली जाते आणि ते विकलं जातं कात बनवण्यासाठी. हे बघा, आणि हे आहे आमची पायवाट ही सगळी. आणि अगदी तिकडे शेवटपर्यंत ह्या सगळ्या मळकांड्या आहेत. एक एक अशा मळकांडीनुसार ही जमिनीची विभागणी आहे. आणि हे बघा प्रतीक, ते बघ वरती पण बोंड आहेत हा, ते बघ तिकडे पण आहेत. ए यांना दाखव हा. आणि नेहमीपेक्षा यावर्षी खूप जास्त उकाडा बोलतो आम्ही, उन्हाळा आहे आणि खूप उकाडा होतोय, त्यामुळे घाम येतोय. आणि हे बघा खूप त्रास होतोय याने. हे बघा, हे काजूची बोंड आहे तिकडे आणि त्याला सुक्या बिया लागलेल्या आहेत, सुक्या काजूच्या बिया. त्या आम्ही पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला काजूच्या बिया कशा भाजायच्या म्हणजे आम्ही भाजतो आणि त्याच्यापासून काजू म्हणजे ज्याची चव तुमच्या पॉलिश काजूपेक्षा कितीतरी पटीनं जास्त असते. आणि त्या काजू खायला आम्ही दरवर्षी मुंबईहून कोकणात येतो, आम्ही चाकरमणी कोकणात येतो आणि इकडून त्या काजू म्हणजे इकडे भाजून घेऊन जातो खायला. आणि ते काजू असतील, आंब्याची साठं असतील, वर्षभर आम्ही साठवून ठेवतो. अगदी माझ्याकडे गेल्या वर्षीची साठं म्हणजे माझ्या सासूबाईंनी असेल, माझ्या आईने असेल, माझ्या बहिणीने असेल, अनेक जणांनी ज्या काजू म्हणजे आंब्याची साठं दिली आहेत ती मी अजूनपर्यंत साठवून ठेवले, आमसुलं साठवून ठेवले. आता हे नवनवीन शब्द जे आहेत ते मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या अनेक व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येकाची एक वेगळी ओळख करून देणार आहे. म्हणजे साठ म्हणजे काय, आंब्याची साठ म्हणजे काय, आमसुलं म्हणजे काय, आमसुलं आणि त्या ह्याला काय म्हणतात, कोकम, करवंद, ओसरी, ओसरी काय ह्याची कसली अळूची वसरी बोलतो आम्ही त्याला, ते काय आहे.
कोकम, तर सुकी करवंद आहे पण आलू
आणि तिकडे सार्थकवरती चढलाय. असे अनेक प्रकारचे शब्द आहेत जे शब्द आम्ही लहानपणी वापरायचो, अजूनही वापरतो आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे एक कोकणकर म्हणून, कोकणी म्हणून. आणि आम्ही दरवर्षी हाच अनुभव घ्यायला खास करून मुंबईहून किंवा पुण्याहून असेल, अनेक शहरातून आम्ही गावाला येतो.
करवंद काढ
आणि आता आपण आलोय करवंद काढायला, जी खास मुंबईहून डिमांड आहे. हे बघा, हे करवंद पिकलेलं आहे, हे बघा दिसतंय, हे पिकायला सुरुवात झाली करवंद. हे बघा, हे जून करवंद झालेत. हे बघा लालसर करवंद झालेत, म्हणजे ही हिरवी असतात तेव्हा कोवळी असतात आणि हे ज्यावेळेला लालसर होतात त्यावेळेला ती काही दिवसात पिकणारी असतात. हे बघा, ह्याला एक चीक असतं असं व्हाईट कलरचं. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये आदेशने तुम्हाला एक पिपाणी वाजून दाखवली होती. ह्या पिपाणीला जे त्याने पान वापरलं होतं हेच ते करवंदाचं पान. आणि हे बघा, वा, एक नंबर चव.
काढूया ना.
हे बघा, सगळे काजूचे बोंड आहेत, म्हणजे यातले काजू काढून नेलेले आहेत. पण हे बघा काजूचे बोंड आहेत. आणि आता तुम्हाला इथे दाखवतो, इथे बघा, हे आहे अळू. हे बघा, हे अळू आहे. हे बघा, दिसतंय, हे अळू आहे.
ते आपण नंतर पिकल्यावर व्हिडिओ करू.
हे बघा, हे अळूचंही आहे. आणि हे पिकलं ना, आता पिकायला भरपूर वेळ आहे. ते बघा तिकडे, तिकडे दोन फळ आहेत.
ते पण दाखवू.
हे बघा, हे अळूचे फळ आहेत इकडे.
हे अळूचे फळ आहे. हे बघा. हे आता पिकली ना की एक अळूची वसरी कशी बनवतात त्याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पोस्ट करेन. तो आता इकडे बघू शकता तुम्ही, इकडे दाखव किती झाली करवंद. हे बघा किती आहेत. अजून बरीच करवंद आम्ही गोळा करणार आहोत.
पूर्ण झाले की पूर्ण
आणि हे करवंद आहेत. आणि अजून एक फळ येते इकडे, हे बघा, या फळाला बघा, हे एक फळ आहे, त्याला आम्ही तुडतुडे असं म्हणतो. म्हणजे हे एक गोडसर फळ असतं, ज्याच्या बियांना म्हणजे जसं आपण हे करवंद खातो तसं त्या बियांना असं गोडसर हे फळ असतं आणि त्याला आपण ह्या तुडतुड्या म्हणतो. हे आता सुकल्यात, हे बघा, हे फळ आहे. चला चला तुडतुड्या. चला आता करवंद काढून झालेले आहेत. प्रत्येक जरा करवंद दाखवशील किती जमा केलेले आहेत ते. हे बघा सर्व आमच्या रिलेटिव्ह ना ज्यांनी आता मागणी केलेली आहे, पूर्ण पिशवी भरायची अजून प्रतीक म्हणतोय.
पिशवी भरायची पूर्ण.
आणि आता आमच्या वाडेकडून आम्ही चाललेलो आहोत आता नदीवर आंघोळीला. आणि आंघोळी करता करता आम्ही मासे पकडणार आहोत.
मासे पकड.
आणि हा सुजल बघताय, तो पण असतो मुंबईला. सुजल हाय कर.
हाय.
हा आपण मुंबईला असतो आणि आता तो सुट्टीमध्ये, त्याचं कॉलेज झालेलं आहे, सो सुट्टीमध्ये तो आता एक महिना गावाला आलेला आहे. अशी बरीच आमची छोटी मुलं आहेत, त्यांचं कॉलेज संपलं आहे आणि शाळा म्हणजे ज्या सुट्टी लागल्या त्या सुट्टीत हे सर्व गावाला आलेले आहेत आणि आवर्जून दरवर्षी गावाला येतात, काही खंड नसतो त्यामध्ये. हे आता करवंद अगदी तयार झालेले आहेत, लालसर झालेले आहेत, त्यामुळे ते कधीही पिकतील. आणि हे बघा, हे एक अजून एक <laughs> फुल आहे ना, त्या फुलाला फळं येतात एक लालसर कलरची, याला काय म्हणतात यार, मी विसरलो रे. ह्याचं अजूनही मी नाव आठवतोय, या फुलाचं आठवत नाही आहे. हे तुम्हाला आठवलं तर नक्की सांगा.
आणि हे बघा, हे कुठे आग्रात ना? हा बघा, हे बघा, आग्रा म्हणजे तो आग्रा नाही, <laughs> आग्र्याहून सुटकावाला आग्रा नाही, ताजमहलवाला आग्रा नाही, तर हा आमचा आगर म्हणतो आम्ही त्याला. त्या आग्रात जायची वाट आहे. आणि इकडे वरच्या बाजूला ती तामणमाळा आणि भटावल्याकडे जाणारी वाट आहे. हे अगदी फळं आहेत त्याला. आता ही कच्चट आहेत आणि थोडी मध्ये मध्ये बघा ते पांढरे अशी फळं आहेत, ती तयार झाली आहेत, ते काही दिवसांनी पिकतील. आणि असे अनेक प्रकारचे रानमेवे आहेत जे आम्ही लहानपणी खूप खाल्लेले आहेत. त्यापैकी हे तोरणं एक फळ आहे. सो तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून कळवा. आणि आमच्याकडे याला तोरणा म्हणतात. सो हे पांढरट पिठाच्या गोड असं, अगदी गोड असं फळ असतं आणि अगदी चविष्ट असतं. सो हे तोरणं. सो आता आम्ही आलो आहे बटावळ्याकडे आणि प्रतीकने बऱ्यापैकी करवंदाची पिशवी भरलेली आहे. आणि हे बघा करवंद बघा, त्याच्या काटे वगैरे लागलेले आहेत आणि ऑलमोस्ट पिशवी त्याने भरलेली आहे. आणि आजला तो पूर्ण पिशवी भरून घेऊन जाणार आहे करवंद आम्हाला. आणि अजून एक वनस्पती तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे कोच आहे आणि हे जे अनवाणी जर जंगलात फिरत असतील तर त्यांना ही वनस्पती नक्कीच आवडत नसेल, कारण तिचे काटे एवढे टोकदार असतात. हे बघा, काटे एवढे टोकदार असतात की ते म्हणजे पिनानेच काढायला लागतात आणि कायम बोचत राहतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे जे 1 आणि 2 ते वरच्या म्हणजे इकडे इकडे जे हे जे चोंडे आहेत, एक आणि तिकडच्या वरच्या बांधापर्यंत हे दोन चोंडे आमचे बटावळ्यातले चोंडे आहेत. काही वर्षांपूर्वी म्हणजे साधारणतः मी दहावी किंवा 11वी 12वीला असेपर्यंत आम्ही इकडे शेती करायचो. त्यानंतर आम्ही म्हणजे मी शिक्षणाला असेल किंवा जॉबसाठी बाहेर मुंबईला गेलो, त्यामुळे आईने शेती बंद केली. पण तिकडे बघा, तिकडे काजूची झाडं आहेत, ही काजूची झाडं आहे आणि हे आमचे दोन मोठे चोंडे आहेत या बांधापासून ते अगदी या बांधापर्यंत. आणि ही हद्दा जी ह्या हद्दीपासून त्या वरच्या बांधापर्यंत. आणि हे आमचा, आम्ही त्याला पर्या म्हणतो, जिथून आलो तिथे.
हे पर्याय, या पर्याला पावसाळ्यात खूप पाणी असतं आणि ज्या वेळेला पाणी कमी पडतं शेतीसाठी त्यावेळेला आम्ही इथे एक बांध घालायचो, बंधारा घालायचो आणि पाणी त्या बाजूने वळवून तिकडून वळवून आमच्या शेतीला फिरवायचो, ह्या इकडच्या शेतीला. आता तिकडे बघू शकता तुम्ही, प्रतीक आणि सार्थक आणि सेजल निघालेले आहेत. आता काही 500 मीटर अंतरावरच आपली आता तामणमाळ्याची नदी आहे. आणि ही बघा, ही गोंडाची वाट आहे, ज्याने आम्ही लहानपणी म्हशींना, गुरांना ह्या गोंडाच्या वाटेतून घेऊन यायचो. ही नेहमीची त्यांची गोंडाची वाट आहे. आणि सो आता ही चालायला कठीण आहे, बरेच वर्षानंतर आम्ही इकडे आलो आहे. सो थोडंसं जपून चालतोय मी, नाहीतर ही आमची म्हणजे इनडायरेक्टली <laughs> डोळे झाकून आम्ही या वाटेने चालायचो, एवढी परिचयाची वाट होती. नाहीतर आम्ही त्या वाटेने तिकडे जायचो. हे बघा, ज्यावेळेला पावसाळा असायचा तेव्हा त्या वाटेने, कारण इकडे भरपूर पाणी असायचं. ते बघा, ते गोंडाची वाट आहे तिकडे. हे बघा, आणि या बटावल्यातून आपण आलेलो आहोत. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या मासेमारीचे व्हिडिओ दाखवले होते त्या नदीकडे आलेलो आहोत आपण. आणि हे बघा, इकडे अनेक ठिकाणी तुम्हाला काजूची झाडं मिळतील. हे बघा, आणि मुलं अजून लांब आहेत तिकडे <laughs> करवंद काढतायत. सो अजूनही विनंती आहे तुम्हाला, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुमचाच चॅनल आहे. सो व्हिडिओना लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. असंच प्रेम आशीर्वाद तुमचं सदैव राहू दे. आणि तोपर्यंत तुमची आता रजा घेतो. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, जो आपण आता पुन्हा मासेमारीचा बनवणार आहोत. आणि आता यांची करवंद काढून झाली असेल तर आम्ही तिकडेच चाललो आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.